जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी परिपत्रक काढून उत्खनन केलेल्या गौण खनिजांपासून तयार होणारे उत्पादन बारीक खडी, दगड powder, wash sand, crash sand, गिट्टी वाहतुकीसाठी करणाऱ्या वाहनांसोबतच वाहतूक परवाना, दुय्यम pass, secondary pass, transit pass असणं बंधनकारक केलं आहे. ते नसल्यास दंडनीय करण्याचे कारवाईचे आदेश देखील दिले आहेत. याबाबत जिल्हाधिकारी शिनगारे यांच्या सूचनेनुसार आज अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील यांच्यासोबत झालेल्या चर्चेत कोणताच निर्णय न झाल्याने महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनने आपली आक्रमक भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी हे पत्रक तात्काळ मागं घ्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. महाराष्ट्र गिट्टी किंवा खडी हे गौण खनिज नाहीत, त्यामुळे वा कोणतीही वाहतूक परवाना किंवा कोणत्याही स्वामीधनत्व अर्थातच रॉयल्टी भरणा करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. मात्र तरी देखील महसूल विभागाने संबंधित वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांवरती दोन लाख एकतीस हजार दोनशे रुपये नव्वद टक्के व्याजासह याचिका परत करण्याचे आदेश तहसीलदार वसई यांना न्यायालयाच्या आदेशाने देण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात अशा प्रकारचा दुय्यम पास, सेकंडरी पासची मागणी वाहतूकदारांकडे करण्यात येत नाही. मात्र ठाणे जिल्हाधिकारी यांनी केलेल्या परिपत्रकानुसार उत्खनन केलेल्या गौण खनिजांपासून तयार होणारे उत्पादनं बारीक खडी, दगड powder, wash sand, crash sand, गिट्टी हे वाहतुकीसाठी वाहतूक करणाऱ्या वाहनांसोबतच सेकंडरी पास असणं बंधनकारक केलं आहे. तर हे परिपत्रक रद्द करावं, उच्च न्यायालयाचा यातून अवमान केला जात आहे, अशी देखील मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा एक मे रोजी रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
सध्या तरी आमच्या नजरेमध्ये एकच टीम आहे, कारण बाकी जर ठाणे कलेक्टरने जर आदेश काढतात, कलेक्टर म्हणजे जर ठाणे जिल्ह्याचा प्रमुख माणूस आहे, जर ह्यांनी जर आदेश काढले तर मला असं वाटतं प्रत्येक तहसीलदारने ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे होतं. प्रत्येक त्यांच्या ज्या टीम असतील त्या ऍक्टिव्ह व्हायला, एकच पथक काय ऍक्टिव्ह होतंय? एकाच पथकाला एवढी कोणती खाज आली की गाड्या पकडण्याची? तेच पथक ऍक्टिव्ह होतंय, तेच पथक गाड्या पकडतंय. आणि बाकीचे जे पण यांचे अपर तहसीलदार असतील, यांचे तहसीलदार असतील, यांचे तलाठी असतील, मंडळ असतील, हे सुद्धा कन्फ्युज आहेत. कारण ह्यांना सुद्धा माहिती की बाबा यांच्याकडे कोर्टाचे आदेश आहेत आणि याच बेसिसवर त्या मग गाड्या सोडल्यात पहिले. आता ते लोक सांगतात की ना आम्हाला कोर्टाचे आदेश आहेत म्हणून, आणि स्वतः कन्फ्युज आहेत, कारण यांना माहिती आहे गाडीवाल्यांकडे कोर्टाचे आदेश आहेत, कोर्टाच्या आदेशावर आपल्याला गाड्या सोडाव्या लागतील. त्याच्यामुळे फक्त एकच पथक आहे आणि तेच पथक नाटकी करते रस्त्यावरती.